नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिले. अंबाजोगाई सभा, एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर हल्लाबोल. पोलीस भरतीत बीडसाठी 3912 अर्ज, एका जागेसाठी सरासरी 100 उमेदवार, 50 जागांसाठी होणार महिला भरती. बीडसाठी 165 जागांसाठी होणार पोलीस भरती. डिजी लॉकरवर दिसणार निकाल. 10वी 12वी परीक्षेसाठी CBSE बोर्डाचा निर्णय, तारखेची घोषणा नाहीच. सभेत आपने झळकवला फलक, नरेंद्र मोदी यांची सभा, दोघे ताब्यात, जेल का जवाब वोट से देंगे असे होते पोस्टर. अरविंद केजरीवाल यांना जामीन देण्यास सुप्रीम कोर्ट अनुकूल, परंतु अपूर्ण युक्तिवादामुळे निर्णय लांबणीवर. मुस्लिम आरक्षण नवा मुद्दा, प्रचारात होतोय वारंवार उल्लेख. मोदींच्या जाळ्यात विरोधक अडकले, काँग्रेसची मात्र अडचण. भाजपला मिळाला आरक्षण आणि तुष्टीकरणाचा मुद्दा. जाहिरात खोटी आढळल्यास मॉडेल व सेलिब्रिटीही जबाबदार, पतंजली सुनावणी, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. मोदींच्या उमेदवारीसाठी 12 मुख्यमंत्री येणार. वाराणसीत 14 मे रोजी जोरदार माहोल करण्याची तयारी. गेल्यावेळी ठाकरे व गडकरी यांची उपस्थिती. पंकजा मुंडे व बजरंग सोनवणेंना नोटीस, खर्चाची नोंदवही तपासणीसाठी केली नाही सादर, खुलासा मागवला. मुंबईत दबदबा वाढवण्याचा इरादा. सलमान गोळीबार प्रकरण, पाचवा आरोपी जेरबंद, लॉरेन्सच्या आदेशानंतर केला गोळीबार. मुस्लिमांना आरक्षण मिळाले पाहिजे, लालूंच्या वक्तव्याने वादंग, निवडणुकीत मुद्दा तापण्याची शक्यता. वडेट्टीवार यांच्याकडून न्यायालयाचा अवमान, भाजपकडून नोटीस, 15 दिवसात उत्तर न दिल्यास कायदेशीर कारवाई करणार. पुतीन पाचव्यांदा रशियाच्या राष्ट्रपतीपदी विराजमान. संविधान साक्षीने अवघ्या 33 शब्दांची घेतली शपथ. देशाच्या लष्कराकडून 21 तोफांची सलामी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.